महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक, तुम्हा आम्हा सर्वांचे दैवत आदरणीय डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. श्री शिवाजी हायस्कूल भामोद, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 126व्या जयंती उत्सवाचा व स्नेहसंमेलनाचा हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक, ज्येष्ठ बंधू आदरणीय श्री ओमप्रकाशजी देशमुख, इथे प्रमुख वक्ते म्हणून जे माझ्यानंतर बोलणार आहेत ते आमचे बंधू माननीय श्री योगेशजी देशमुख, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा कणा असलेले, आधारवड असलेले आमचे सगळे अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ आजीवन सभासद, आदरणीय माझे मार्गदर्शक आदरणीय माननीय श्री विनायकरावजी चरपे, आदरणीय माननीय श्री मधुकररावजी देशमुख, आदरणीय श्री पंजाबरावजी ठाकरे, आदरणीय श्री नामदेवरावजी जावरकर, ते आता मुनी झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं नामानंद मुनी आमचे मार्गदर्शक, आमचे ज्येष्ठ बंधू माननीय श्री नरेंद्रजी लड्डा, माझे मार्गदर्शक, माझे काका आदरणीय श्री शिवाजीरावजी देशमुख, या प्रसंगी इथं उपस्थित असलेले माननीय श्री नरेशभाऊ देशमुख, विनायकजी पावशे, माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय श्री जयप्रकाशजी देशमुख, माझे मित्र राजेंद्रजी बुंदेले, माजी पोलीस पाटील दिनकररावजी ठाकरे, इथं उपस्थित झालेले माननीय श्री गिरीशभाऊ मुंदडा, माझे मित्र अनिल भाऊ कुचेरिया, या शाळेचे मुख्याध्यापक, प्रभारी मुख्याध्यापक वैभव लक्ष्मणराव देशमुख आणि या शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, श्री शिवाजी हायस्कूल भामोद येथे येण्याचा माझा योग फार वर्षापासून माझं जुळत नव्हतं. काही ना काही गोष्टी घडायच्या, पण यावेळेस आमचे मार्गदर्शक आदरणीय ओमप्रकाश भाऊंचा आदेश आला माकनेरवरून की यावर्षी यावंच लागते आणि म्हणून आज मी आपल्याशी संवाद करण्याकरता इथं उपस्थित झालेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला भाऊसाहेब आणि भाऊसाहेबांचं जीवन व कार्य याबद्दल बरीचशी माहिती माझ्यानंतर आदरणीय आमचे वक्ते योगेश भाऊ आपल्याशी बोलणारच आहेत. परंतु माझ्या दृष्टीने भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं जे जीवनचरित्र होतं ते इतकं अथांग आहे की त्या अर्ध्या तासात, पाऊण तासात, एक तासात कव्हर करणं डिफिकल्ट आहे. आदरणीय योगेश भाऊ त्यांच्या पद्धतीने ते मांडतील. आपल्या दृष्टीने, आपल्या वयाच्या दृष्टीने आपण हे जाणून घ्यायला पाहिजे की डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे विद्यार्थी असताना कसे होते, त्यांच्यामध्ये असं काय होतं की ज्यामुळे डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख घडले. तर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे अतिशय हुशार आणि तीव्र स्मरणशक्ती असलेले विद्यार्थी होते. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा जन्म 27 डिसेंबर 1898 आणि खूप चांगला योग आहे की त्या वर्षी 1898ला ती गीता जयंती होती. तर गीता जयंतीच्या दिवशी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा जन्म झाला आणि ते त्यांच्या शिक्षणाकरता पापळ या गावी शिक्षणाच्या संधी उपलब्ध नव्हत्या म्हणून सोनगावला त्यांचे मामा होते, त्यांच्याकडे राहायला गेले आणि मग ते तिथून चांदूर रेल्वेवरून पुढचं शिक्षण करण्याकरता अकोला जिल्ह्यातील कारंजा येथे गेले. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख अतिशय हुशार, गणित, संस्कृत, इंग्रजी या विषयामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हातखंडा होता. आपल्या शिक्षकांनी आपल्याला एखादी गोष्ट सांगितली आणि त्याचं जर आपण पालन केलं तर त्याचा भविष्यात कसा फायदा होतो त्याचं खूप मूर्तिमंतांनी चांगलं उदाहरण म्हणजे डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख. भाऊसाहेबांची स्मरणशक्ती चांगली असल्यामुळे त्यांच्या गुरुजनांनी त्यांना सांगितलं की तुम्ही संस्कृत विषय घ्या आणि भाऊसाहेबांनी त्या काळामध्ये संस्कृत विषय घेतला. त्याचा फायदा त्यांना भविष्यामध्ये ते जेव्हा फॉरेनमध्ये शिकायला गेले तेव्हा त्यांना त्या विषयाचा फायदा झाला, कारण तिथं त्यांना त्या संस्कृत विषयामध्ये स्कॉलरशिप घेता आली. तर मॉरल ऑफ the story हे आहे की आपले शिक्षक, आपल्यापेक्षा ज्येष्ठ लोक आपल्याला जे काही सांगतात ते जर आपण ऐकलं तर भविष्यात आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टीचा फायदा होतो. तर हे भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं एक मूलभूत कॅरेक्टर होतं. त्यानंतर जिद्द आणि चिकाटी. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांना विद्यार्थी दशेमध्ये त्यांच्यामध्ये भयंकर जिद्द आणि चिकाटी होती. म्हणजे असं म्हणतात की ज्या गोष्टी त्यांच्यापेक्षा वरच्या वयात असलेल्या विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी जमत नव्हत्या त्या गोष्टी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख सहज करून घ्यायचे, घडवून घ्यायचे, पाठांतर करायचे, रोज रात्री आपली डायरी लिहायचे. रोज त्यांची भाऊसाहेब पंजाबरावांची जर डायरी पाहिली तर त्याच्यात नवीन नवीन नोंदी दिसतात.
की आज मी माझ्या मित्राशी वाद घातला, घालायला नको होता. म्हणजे मित्राशी वाद घातल्याने सुद्धा त्यांना त्रास व्हायचा. त्यांचं हस्ताक्षर खूप चांगलं होतं, परंतु त्याची ते प्रॅक्टिस करायचे. तर असं लिहिलेलं आहे डायरीमध्ये की हस्ताक्षर तर चांगलं झालं, परंतु लिहिलेलं खोडण्याची सवय नेहमी नेहमी लागली, ती सुद्धा चुकीची आहे. त्याच्यामुळे आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. तर आपल्याला या विद्यालयामध्ये शिकताना ज्या गोष्टी तुम्ही शिकले पाहिजे, ज्या गोष्टीवर तुम्ही फोकस ठेवला पाहिजे, त्या ह्या गोष्टी आहेत. मला इथं आल्यानंतर खूप आनंद झाला आदरणीय ओमप्रकाश भाऊ, की भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांना जे अपेक्षित होतं, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. भाऊसाहेबांना विद्यार्थी कसा पाहिजे होता? भाऊसाहेबांना विद्यार्थी पाहिजे होता सचरित्र. म्हणजे विद्यार्थी he or she should be with character. भाऊसाहेबांना विद्यार्थी पाहिजे होता सचरित्र. भाऊसाहेबांना विद्यार्थी पाहिजे होता विद्याभासी, अभ्यासामध्ये लक्ष असणारा, सचरित्र, विद्याभासी, दृढ निश्चयी, निष्ठा, श्रम, प्रतिष्ठा आणि कमिटमेंट. सचरित्र, विद्याभासी, दृढ निश्चयी ह्या तीन गोष्टी असून चालत नाही माणसाला. तर माणसाचा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह पाहिजे, माणसाने सकारात्मक विचार केला पाहिजे. सचरित्र, विद्याभासी, दृढ निश्चयी, आशावादी आणि मग सगळ्यात शेवटी तो विद्यार्थी त्यांना बलसंपन्न पाहिजे होता. म्हणून आज आपण ह्या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करतो आहे की आपण शैक्षणिक कार्य करतो आहे, आपण सांस्कृतिक कार्य करतो आहे, आपण याच्यासोबत विभागीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करतो आहे, तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास आजच्या तारखेमध्ये परवलीचा शब्द आहे holistic development of the student. तर ते holistic development of the student इथं संसाधनाची कमी आहे. इथे ही शाळा सध्या संख्येनं तुम्ही कमी आहात तरीसुद्धा ते विद्यादानाचं कार्य इथं प्रामाणिकपणे सुरू आहे. आणि मला आनंद आहे की इथले मुख्याध्यापक आणि शिक्षक तुम्हाला चांगला विद्यार्थीच नाही तर चांगला नागरिक घडवण्याच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न करतील. आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांना जो अपेक्षित असलेला शिक्षक होता, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असं म्हणतात की आईवडिलांच्या दुर्लक्षितपणामुळे किंवा अज्ञानामुळे मुलांमध्ये काही उणिवा राहिल्या तर त्या उणिवा दूर करण्याचं काम हे त्या शिक्षकाचं आहे. तर मला असं निश्चित आशावाद आहे की इथले शिक्षक तुम्हाला चांगलं विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करतील. ह्या शाळेच्या ज्या काही अडचणी आहेत त्याचा उहापोह आम्ही आमच्या शाळा समितीच्या बैठकीत करतच असतो. आज इथं ह्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आमचे मुख्याध्यापक, प्रभारी मुख्याध्यापकांनी ज्या काही मागण्या इथं माझ्यासमोर मांडल्या, निश्चितपणे आपल्या संस्थेअंतर्गत शिक्षकांची कमतरता आहे, पण ती शिक्षकांची कमतरता आपल्यामुळे नसून शासनाचे जे वेगवेगळे निर्णय आहेत त्यातला अधीन राहून आपल्याला संस्था चालवावी लागते. त्यामुळे आपल्याकडे काही शिक्षकांची कमतरता आहे, पण निश्चितपणे ही कमतरता दूर करण्याचा प्रयत्न श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोक जे काम करत आहोत, तर ते आपली समस्या दूर करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण आमच्याकडून पूर्ण वेळ मुख्याध्यापक आणि कार्यक्षम मुख्याध्यापकाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. पूर्ण वेळ मुख्याध्यापक देण्याची जबाबदारी आमची, त्याला कार्यक्षम कसं करायचं हे सगळ्या इथल्या शिक्षकांनी ठरवलं पाहिजे. कारण आताच्या तारखेमध्ये प्रमोशन पॉलिसीमुळे एका पर्टिक्युलर लेवलच्या बाहेर जाऊन आम्ही क्वालिटीचे शिक्षकांना मुख्याध्यापकाची आम्हाला कंपल्सरी प्रमोशन द्यावं लागते. त्यामुळे रिटायरमेंटला आलेले बरेचसे लोक हे मुख्याध्यापकाचं पद घेतात आणि इव्हेंच्युअली मग त्याचा इफेक्ट तिथल्या प्रशासनावर होतो. परंतु आपण प्रयत्न करू की चांगलात चांगला शिक्षक आपल्याला इथं आम्ही देण्याचा प्रयत्न करू. इथं ज्या काही अडचणी असतील, त्या इन्फ्रास्ट्रक्चर ज्या असतील, पायाभूत सुविधेच्या असतील, त्या सगळ्या दूर करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आज भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या 126व्या जयंती उत्सवाचं उद्घाटन झालं असं मी औपचारिकरित्या घोषित करतो. आज नाताळाचा दिवस आहे, तर नाताळाच्या या दिवशी आपल्याला शुभेच्छा देतो. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या 126व्या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो, येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आपलं भावी आयुष्य उज्ज्वल हो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. भाऊसाहेबांच्या प्रती परत एकदा नतमस्तक होतो. आमचे बंधू आदरणीय ओमप्रकाश दादा, आपण आम्हाला जे जे मार्गदर्शन कराल किंवा आपल्या ज्या काही अपेक्षा असतील त्या निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न माननीय हर्षवर्धनजी देशमुख यांच्या नेतृत्वाखालील कार्यकारिणी कटिबद्ध आहे असं अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.